नमस्कार, मी शुभांगी.
मी अनिता. आपणास माहितीच आहे की मैत्रीण म्हणजे सई सखी, पण याही पलीकडे एक शब्द आहे. तो शब्द म्हणजे Gadani. कवी योगेश आणि संगीतकार आनंद गगन यांच्या या गाण्यामध्ये हा शब्द आलेला आहे.
राजाच्या रंगमाली सोन्याचा बाई पलंग, रुप्याचं खांब त्याला मोत्याची झालर, Gadani सजणी Gadani सजणी ग. म्हणूनच आम्ही आमच्या चॅनलचं नाव Gadani असं ठेवलं आहे. तुमचं आमच्या या चॅनलवर खूप खूप स्वागत.
या चॅनलवर शेती, उद्योग, प्रवास वर्णन, पुस्तके, इतिहासकालीन वास्तू, काळाच्या ओघात मागे पडलेल्या वस्तू अशा अनेक विविध विषयांवर आम्ही आपणास व्हिडिओ घेऊन येणार आहोत.
हे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवेत ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
तुर्तास इतकंच. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत
टाटा.